द्या बरं लिखी, चला घ्या बरं मिटून, असं म्हणते का?
हा जे
तुम्हाला दिलं होतं लेखी, मग तुम्हाला ते तलाट्यावर केस टाकल्या, ते बी तुम्हाला हे करायचं, ते म्हणतो ते
असं म्हणते का तू?
त्याच्यात काय संबंध?
कोणतं तलाट?
मग ते मला माहीतच नाही ना.
कधी मारलं तलाट्याला?
मग ऐका तुम्ही,
हा, मग ज्याने आई घालायला सही केली ना ते आई घालायला आणि इकडं.
मग तुम्ही आता ह्या रस्त्यामुळे त्या याच्यात विक्री करायला लागले का?
मग म्हणलाच कसं वडा गाडला,
अरे यांना हायकोर्टात चक्र मारावं लागलं त्या डिपार्टमेंटला.
वडा गाडला म्हणलाच कसं?
विचार त्यांना, यांना हायकोर्टात कोर्ट ऑफ कंटेम्प्टचा रूल किती समजते का तुला?
खोटं नाटक करता का?
त्यांना विचार आलाय का नाही साहेबाच्या वेबसाईटवर निरीक्षण मी पाठवतोय.
खोटं करता का? खोटं करायचं मग म्हणायचं का आम्ही काय नाही केलं.
हा विचारा ना मेजरला आलंय का नाही त्यांना.
अहो, ज्यांनी ज्यांनी सह्या केल्यात ना त्यांना बोला ना तुम्ही.
हा माझं जे म्हणणं आहे मी त्यांना कळवलेलं आहे.
ज्यांनी सहाय्य केलं तर तुम्ही तुमच्या संग कशाला घेऊन घेऊन फिरता त्यांना?
असं
कोण कोणाला घेऊन फिरते?
हा, कुणी काय असू नाही.
आपण ज्यांनी केल्या सह्या त्यांना बोला.
तुझी न्याय हक्काची बाजू असेल ना तर आम्ही ऐकून घेईल.
हा, मग त्यांना तुम्ही बोलायचं. तुम्ही म्हणता ना गाववाले, अरे तुम्ही त्या सरपंचाला तोंड हलवू द्यायना.
फक्त काय कर, तोंडी बोलण्यापेक्षा कागद घेऊन ये, कागद घेऊन ये.
त्या सरपंच मिटवायला लागला तर तुम्ही म्हणता तुम्ही जबाबदारी घेणार का त्यांचं?
हा कागद घेऊन ये तसं. हा
अरे तुम्ही सरपंच संघ आले, मग तुम्ही निम्मे सरपंच झाले का नाही? सरपंच आपण सगळे गावाले, चला बरं काहीतरी एक याचा फैसला करू. उलट तुम्ही सरपंचाला घाबरवता. तुमच्यावर झालं आणि तुम्ही काय करा? अरे काय चुत्या बित्या वाटलं काय आम्ही तुम्हाला? हा,
एक एक रुपया दिलाय जमिनीचा, कष्टाची जमीन आहे बाबा. तुला
मग ते आमच्या
100% काय
काय
सरपंच याडा आहे, त्याला
कोण हरवायचं नसतं,
तू आपला आहे ना बाबा, तुझ्या
बिचाराला निवडून दिला एवढा.
सगळं कष्टाचंच असतंय.
त्या सरपंचाला तर बोलूनच
जमिनी काम इकडं नाही.
अहो, सगळं
देत नाही.
हा इकडं तुला प्रेमाने आला ना तर आम्ही तुला आवाज, तू जर असा दादागिरी नाही बेकायदेशीर आला नाही.
कष्टाचंच असतंय, हरवायचं काय नसतंय.
हा नाही आणि मग
दादागिरीने आलोच नाही. विषय काय चालला होता, फक्त रस्त्याचा विषय, जाण्या येण्यासाठी अडथळा होतोय
हा तर मग जे आर दाखव ना, तुझा तुझा रस्ता दाखव मला इथं.
अरे एवढा दिवस बी नाही दादा, आम्ही काय नाही
रस्ता. मग खडीकरण झालं कसं 2018 साली?
कुठं झालं खडी कर तू
केलं, आमचं नाव बिव नाही
मग पाटी
काही आपलं बोलवतो.
बरं का.
कशाची, पाटी कशाची?
आम्ही काय तुम्हाला तक्रार बिक्रार केली नाही,
खडीकरण झालं नाही का?
मी लावतो ना पाठी, मग पाठी
झालं असतं ना गोडीत.
अहो असं थोडं
उद्या ये, माझी पाठी तुला दिसल. मग मी तुला सांगतो का पाठी वाच. हा संपला विषय.
चालते चालते.
हा मग उद्या ये, चलो मी लावतो ना पाठी.
काय काय त्याला तिकडं गोड पाठवून ती त्याला ते
तुला
ते असं
महसूलवाल्याला आण,
महसूलवाला कुठं,
मग तुम्ही मोजणीचा अर्ज करा की.
महसूलवाल्यांनी सगळा खेळ केला ह्यो.
महसूलवाला कशाला आणला?
तुम्ही काय करायचं, तुम्ही आमच्या संग वाद घालायचाच नाही.
जमीन मोजायला आणला, शिव मोजायला आणला का वडा मोजायला आणला? मग वडा मोजायला आहे तर तुम्हाला तुमच्या काय असेल ना जे आर वडा मोजायचा आण ना. हा माझी जमीन बाधित होणार आहे, माझी नुकसान होणार आहे, तुम्हाला काय जाते?
रोडच आडवा, हा रोड आडवा, तुम्ही ऐका, याच्याशिवाय पर्याय नाही तुम्हाला. ए दीपक, हाच रोड आडवा आता.
येतील चट मग सगळी सगळी येतील
सगळी लाईनीला येतील, या मरू द्या बसा.
रस्ता अडवून टाका.
दोन चार जाऊ द्या मग बसा.
आता गाड्या बंद करा.
आता घेऊ तुम्ही टाका चॅनलला.
जाऊ द्या गाड्या याच्यात. हा रस्ता अडवल्याशिवाय सुटायचं.
तुम्ही नका मध्ये हो काका, युट्यूबला जात.
ही गाडी जाऊ दे ना.
उपोषण आहे.
ए गाडीवाले उठा.
25 रोजी ओढ्यावर रस्ता माहिती ओढा ओढा ओढ्याचे काम सुरू केले
त्यांना जाऊ ना फिर्याद द्या पोलीस स्टेशनला.
त्यांना रितसर गुन्हा दाखल करायला सांगितलंय सर्कलांना.
करणार आहे ते विचारलं त्यांना, करता येते गुन्हा दाखल त्यांच्या पद्धतीने बोलतात, गुन्हा दाखल
तुम्ही कधी असताना किती वाजता सुरू केलं?
3 महिने झाले ते चालले.
4 वाजता.
गाडी
एकच बसल्यावर बाकीचे बसतील, तशी नाही बसायची.
बस.
बसतील बसतील.
ए विशाल बस ना, तुला जायला लागत का वर?
आपण बोलायला लागल्यावर त्यांनी फक्त लगेच हे करायचं, त्यांना बोलल्यावर त्यांना नाही ते ऍक्शन घेतो.
आपलीच नालायक आहे तिची नाही. लगे उठून पळत काय होईल ते होईल ना, पाहत पुढे.
ए बते.
हा?
रस्ता बंद करा ना मला ते आपाप येतील ते.
हा.
करा ना इथं, मी तुम्हाला ते सांगतोय ऑन the spot.
अरे मग तेच म्हणतोय ना,
करायचं का बंद? करायचं का बंद? रस्ता बंद करायचा का?
कशाला उठले तुम्ही?
तुम्ही ते बंद करून टाकू.
करा ना पण.
नाही नाही, काय नाही, काय नाही, मग तसे इथे येतील मग जागेवर.
ओ तसे कोणी येणार नाही.
तुम्ही ना इथं बसा, ऐका,
ऐका.
मेन रस्ताच बंद करून टाकू.
डायरेक्ट बसा बस.
हा, मेन रस्ता बंद केल्याशिवाय कोणी इथं जागा होणार नाही.
नाही नाही, मग काय रस्ता बंद केला ना आपाप आप सगळे आपाप यंत्रणा येईल मग.
हा मग तेच म्हणतोय ना, बसा.
हे काय नाटकं त्यांनी चालल्यात.
मग रोज त्यांना बोला, त्यांना तकलीफ आहे.
कर मारू दे.
याचं सोल्युशन असं निघणार नाही. तसं कसं निघल? आमदार सोडला इथं सगळी ते पण प्रशासन आहे पण आपण आहे पण.
त्याला त्याला विचारण्यापेक्षा आपणच आपलं हे करा. 3 महिने झाले तेच उद्योग चाललाय आपला.
अरे रोज उठून त्याच्याच मागं पळायचं, कामधंदा सोडून उपाशी मारावं लागेल.
मग
साहेबांना ऑर्डर काढा सांगा ना.
हा.
ऑर्डर काढा किती वेळ लागतो?
आणि आजच उद्यावर नाही टाकलायचं तुम्ही.
लोखंडाला टायपिंग पत्र थांब रे, थांब थांब थांब, ऐका ना, ऐका ना, मी तेच सांगतो तुम्हाला.
पोलीस डिपार्टमेंटची ऑर्डर पाहिजे त्यांना.
लोखंडाला पत्र टायपिंग करा 10 मिनिटं लागतात, साहेबांना सेवाला 5 मिनिटं लागतात. तिथून पत्र आम्ही लगेच नेऊन देतो पोलीस स्टेशनला, ते ऑर्डर लगेच येतील ना. किती वेळ लागतो आता? मी आणलं नाही का आदेश काढा किती वेळ लागतो?
अहो, तहसीलदार आदेश करतील ना, डायरेक्ट तहसीलदार आदेश करतील.
ते पत्र माझी आकाश पिढ्या पिशवी आणले, आदेश एका दिवसात काढले मी सगळे.
हा.
साहेबांशी फोन झाला.
अहो पण झाला साहेबाच्या, मग साहेब कधी ऑर्डर हे अख्खी यंत्रणा गेल्यावर काय करायचं पुन्हा?
बाळासाहेब, आपण हे बंद केलं ना, मग साहेब काहीतरी ऍक्शन घेतील ना, तोपर्यंत नाही घेणार.
अहो काय ते असं कुठं असतंय का?
आलं का लक्षात?
असं कुठं असतंय का? तुम्ही साहेबांना सांगा, तुम्ही आम्ही आता रस्ता बंद करणार आहे आता. खरं ठेंगल ना एवढी आखी यंत्रणा आम्ही आगे गाड्या रस्ता लावू.
हा, रस्ता बंद करणार डायरेक्ट
रस्ता रोकोच आम्ही नाही सांगू शकत, ते तुमचा तुमचा प्रश्न आहे तो.
अहो मग ते ऐक, अहो मग ते शेतकरी ऐकत नाही म्हणा तिथले, तुम्ही सांगू शकता ना.
हा
तुम्ही सांगा, आम्ही रस्ता बंद करतो म्हणा साहेबांना.
मग लावा पण तुम्ही.
हे गुन्हा दाखल करत नाही.
अहो गुन्हा दाखल करा, काय
हा,
गुन्हा दाखल करायला तयार आहे ना.
करणार
काहीच नाही.
मग ते नाही उचलायला तयार नाही, काय करणार आहे?
पंचनाम्याने काय होणार आहे? काय तिथं
मग आता मारामारी गेल्या उचलते का?
नाही नाही, ते म्हणते ना तुम्ही जाऊन तिकडे नोंद करा, मग उचली तो गुन्हा दाखल करा.
पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करा ना. पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करा, ती तर नाही ऐकणार.
पोलीस स्टेशनला इथून कसं नोंद होईल गुन्हा दाखल?
सकाळीच करायला पाहिजे.
का नाही होणार?
साहेबांना बोला नाही, साहेबांना तुम्ही या.
नाही तर ऑनलाईन टाका.